पेट्रोल पंप तीन दिवस बंद राहणार अशी बातमी कोपरगाव तालुक्यात पसरताच सर्व वाहनधारकांची मोठी धांदल उडाली असून पेट्रोल पंप का बंद राहणार कोणालाही माहीत नसताना सर्वांनी सायंकाळच्या सुमारास पेट्रोल पंपावर धाव घेतली आणि अचानक कोपरगाव शहरासह तालुक्यातील पेट्रोल पंपावर आपापल्या गाड्यामध्ये पेट्रोल भरण्यासाठी, डिझेल भरण्यासाठी अचानक मोठी गर्दी जमा झाल्याचे पाहावयास मिळाले. या संदर्भात पेट्रोल पंप व्यवस्थापक यांच्याकडून माहिती घेतली असता मनमाडेतून टँकरने जो पेट्रोल पुरवठा केला जातो त्या ट्रान्सपोर्ट कंपन्यांनी दोन दिवसांपासून त्यांच्या मागण्यांसाठी संप पुकारला असून तो अद्याप मिटलेला नाही आणि त्यामुळे पेट्रोल पंपावरील पेट्रोल साठा कमी होत चालला असून जर हा संप मिटला नाही तर ग्राहकांची मोठी गैरसोय होणार आहे. शासनाने यावर लवकरात लवकर तोडगा काढून पेट्रोल डिझेल पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे व नागरिकांनी वाद न घालता लाईनमध्ये पेट्रोल डिझेल घेऊन सहकार्य करावे अशी विनंती केली आहे.
मी कैलास शेळके, साईबाबा कॉर्नर पेट्रोल पंप कोपरगाव इथे मी मॅनेजर म्हणून काम बघतोय. तर आज अ, दोन दिवसापासून अ, मनमाडून जो टँकरचा सप्लाय होतो त्या ट्रान्सपोर्टवाल्यांचा संप असल्यामुळं माल टिकून मिळत नाही. त्याच्यामुळं लोकांमध्ये अशी आ- आ- अफवा पसरली का तीन चार दिवस पंप बंद राहणार. त्याच्यामुळं प्रत्येकजण काय होतोय, म- पेट्रोल डिझेल भरून ठेवतोय आणि आपली गैरसोय टाळण्यासाठी लोक सरळ पंपावर मोठ्या प्रमाणात अ, पेट्रोल डिझेल खरेदी कर करत आहेत आणि त्यामुळं थोडंसं शॉर्टेजचं प्रमाण सगळीकडेच निर्माण झाल्यामुळं प्रत्येक पंपावर गर्दी वाढली.
आत्तापर्यंत किती दिवसापासून यांचं सप्लाय बंद झालाय तुमच्याकडे पंपावरचा?
काल साधारण कालपासून बंद झाला. ते तशी का परवा इंटिमेशन दिली होती कंपनीने, पण आम्हाला वाटलं मग त्याच्यावर मार्ग शासन मार्ग काढेल, पण काय अजूनपर्यंत काही मार्ग निघाला नाही, त्याच्यामुळं शॉर्टेज येऊ राहिले.
साधारणतः हे किती दिवस बंद राहू शकतं?
तर शासन त्याच्यावर जर शासनाने त्वरित तोडगा काढला तर ताबडतोब डेपो ट्रान्सपोर्टवाले डेपो चालू करतील.
आपल्यापर्यंत कोपरगाव तालुक्यातील म्हणजे सपोज तुमच्या पेट्रोल पंपावरील पुरवठा किती किती दिवस चालू शकतो?
आता जो आमचं तर पेट फक्त आता स्प- ते ई ट्वेंटीचे पेट्रोल शिल्लक आहे, पेट्रोल डिझेल दोन्ही जवळजवळ संपलेलं,
जर त्यांचा सप्लाय सुरळीत झाला नाही तर?
तर बंद राहणार, ग- जनतेची गैरसोय होणार. शासनाने याच्यावर लवकर जर तोडगा काढला तर आज किंवा उद्या तर सप्लाय डेपोकडून चालू होऊन जाईल आणि सर्व पंप चालू होऊन जातील, जनतेची गैरसोय टळेल. शासनाला अशी विनंती आहे की लवकर लवकर अ, याच्यावर तोडगा काढावा, जनतेची गैरसोय टाळावी, जेणेकरून सगळा माल सप सप्लाय सुरळीत चालू होईल आणि लोकांना पेट्रोल आणि डिझेल अ, वेळेवर उपलब्ध होईल, अशी आमची शा सर्व पेट्रोल पंप चालकांकडून शासनाला विनंती आहे.
आज या ठिकाणी कोपरमध्ये अशी अफवा प्रस पसरवत आली की पेट्रोल मिळणार नाही, दोन दिवस संप आहे, काय आहे, या कारणाने नागरिक हैराण झाले आणि शासनाने याच्यावर काही दखल घ्यावी. आणि एवढी गर्दी आहे याच्यावर कोणी बोलायला तयार नाही, कोणी सांगायला तयार नाही. सर्वसामान्य लोक, एवढे लोक, गर्दी एवढी अशी झाली आहे का कोणाला काहीच कळेना, कसला संप आहे, काही हे कळेना, काही ते कळेना. आणि मी मी स्वतः माझी गाडी घेऊन इथं थांबलोय, माझे दोन मित्र थांबले. काय गर्दी, कशासाठी गर्दी आहे, काहीच विषय नाही. हे काय चाललंय हे कळेना, काही अफवा आहे, त्याच्यावर काय विचार आहे तर काही नाही. हे बाकी सगळ्यांचं कळावं असं माझी विनंती आहे.
प्रशासनाने काहीच निर्देश दिले नाही.
याच्या प्रशासनाने याचा कुठलाही निर्णय नाही, कोणाला काही माहिती नाही आणि अशा अफवा कोणाला पसरू नये असं माझं ते मत आहे.
हे
हे बोल आपले नाही सर.
पेट्रोल हा सुभाष जाधव, सुभाष जाधव मॅनेजर.
तुमचं नाव सांगा, काय पोस्ट आहे तुमची? हां, काय संपाचं काय नेमकं कारण काय,
हा या जेव्हा म्हणजे व बा पे भारत पेट्रोलियमचं जे ट्रान्सपोर्टिंगचे जे टँकर्स वगैरे ड्रायव्हर वगैरे आहेत, या ट्रा ट्रान्सपोर्टवाल्यांचा संप चालू झालेला आहे. तर त्यांच्या मागणीमुळे सर्व को बंद पडलेले आहे, कोलमडलेले आहे, सर्व व्यवस्था कोलमडलेली आहे. तर ट्रान्सपोर्टिंग बंद झालेली आहे, त्याच्यामुळे हे अशी पोझिशन ओढून आलेली आहे.
काय परिस्थिती राहील साधारणतः जर त्यांचा संप मिटला नाही,
साधारणतः एखाद्या वेळेला एक दोन दिवसात ते मिटायला पाहिजे. हे हे इतके दिवस तर चालू शकत नाही, कारण हे जीवनावश्यक वस्तू आहे. हे त्याच्यामध्ये ह्या ही व्यवस्था इतके दिवस बंद राहू शकत नाही. साधारण एखादा दिवस गेला, कालपासून बंद पडलेलं आहे, आजचा पण दिवस गेलेला आहे. एखाद्या वेळेला उद्या ते सॉल्व्ह व्हायला पाहिजे असं माझं मत आहे.
जर नाही झाला तर काय परिस्थिती राहील?
नाही झालं तर ही परिस्थिती म्हणजे अशी हवालदिल होईल का डिझेल पेट्रोल म्हणजे ट्रान्सपोर्टिंगचे सर्व वाहनं व्यवस्थित म्हणजे खो एका जागेवर खेळले जातील, हालचाल होणार नाही, बाजारपेठावर हालचाल होणार नाही, सर्व प्रकारचे वाहतूक बंद पडून जाईल, जीवनावश्यक वस्तूचं वाहतूक बंद पडू शकते.
वादावर बोला, हे वाद चालू आहे.
ते वाईट वाद चालू, पंपावर वाद चालू आहे, लक्ष द्यायलाच कोणी डिपार्टमेंट नाही, बाकीचं प्रशासन नाही, काय लक्ष चाललंय हे जनतेचे एवढे हाल नाही झाले पाहिजे असं माझं मत आहे. सगळ्यांनी याच्यावर काळजी घ्यावी आणि लोकांना त्रास होऊ नये, सर्वसामान्य लोकांना त्रास होऊ नये अशी माझी विनंती आहे.
परिस्थिती अशी आहे, दोन ते तीन दिवस पेट्रोल पंप बंद राहणार आहे असं आम्हाला समजलं. त्याच्यानंतर आमची धांदळ उडाली. आमची दररोजची दुधाची गाडी आहे, बरं टाकून टाकून डिझेल तरी टाकणार किती, पेट्रोल वाटप राहते ते राहतं, गाडीला दररोजचं दररोज लागतंच लागतं. आता सध्या परिस्थिती अशी झाली, आम्हाला दररोज दोन हजार रुपयाच्या गाडीला डिझेल लागतं. टाकून टाकून तीन दिवसात स्टॉक टाकता येणार आहे का? नाही टाकता येणार. डिझेलची टाकी तेवढी पण नाही मोठी. ड्रममध्ये ड्रम आणले, तीन चार ड्रम आलेले, ते ड्रम घेऊन आलेलो आहे भरण्यासाठी. हे कशामुळे बंद आहे काय काय कळा ना, नेमकी धांदळ उडून गेली आमची.
किती वेळ झाला तुम्ही इथे?
दोन तास झालो आम्हाला पेट्रोल सुद्धा भेटाना, डिझेल भेटाना. तिकडे काही फार वादबीद चालू झाले. हा म्हणतो मी मागून आलो.
काय प्रश शासनाने याकडे लक्ष देऊन काहीतरी काय केलं पाहिजे? काय
केलं पाहिजे ना काहीतरी, नेमकं काय आहे काय नाही, आणि नेमकी कशामुळे बंद आहे हे सुद्धा समजा लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. नेमका काय झालं काय नाही बुवा त्याचं काही.